आणि आम्हाला महिना पडतो समज एक लाख चाळीस हजार नाही एक लाख वीस हजार जवळजवळ महिना इन्कम कमवतो आम्ही. तर त्यामुळे समज आम्हाला खर्च पाणी जाऊन ऐंशी सत्तर हजार रुपये डोळे लावून उरतं आम्हाला.
अरे बाबा. नमस्कार मित्रांनो, मी महेश. आज आपण आलोय दूध उत्पादक शेतकऱ्याला भेट देण्यासाठी. तर सर आपल्यासोबत आहे, तुमच्याबद्दल माहिती देता दादा.
माझं नाव आहे लहू दादाराव काळे. आम्ही दोघं भाऊ दूध व्यवसाय करतो. आणि आमच्या दोघा भावाचं पहिला परिस्थितीच्या हिशोबानं आम्ही पहिले लोकसेवा आपल्या लोकसेवा हॉटेल मी कामाला होतो. त्याच्यानंतर रोशनी हॉटेल मी कामाला होतो आम्ही पहिले. त्याच्यानंतर आम्हाला असा दूध व्यवसाय थोडा फरक वाटला तर आम्ही दो पहिले दोन म्हशी घेतल्या. बाद त्या दोन म्हशीनंतर चार म्हशी घेतल्या. चार म्हशीनंतर आम्ही पा आठ म्हशी घेतल्या.
हम्म. आता तो टोटल किती म्हशी तुमच्या आता सध्याच्या टायमाला?
आता टोटल म्हणजे आमच्या आठ म्हशी आहे आणि दोन हा दोन गाई आमच्याजवळ.
आठ म्हशी. आठ म्हशी, दोन गाई तुमच्या आहे ना टोटल.
हां,
आणि आता तुम्ही म्हशींना खाण्यासाठी काय वापरलं आता नेमकं?
आम्ही खायलाकरता आम्ही सुग्रास वापरतो गाईकरता, आणि म्हशीकरता आम्ही ढेप वापरतो.
हम्म.
आणि म्हशीला आम्ही एक टायमाला चारा मुरघास खाऊ घालतो.
जे
त्याच्यानंतर आम्ही मक्का भूस समय कुट हा मुरघास तयार केला जातो.
मुरघास तयार केला जातं का? अच्छा अच्छा, हां.
आणि त्याच्यानंतर आम्ही समय वल्ला चारा म्हणा का कांडी गवत म्हणा का त्याच्या समय मक्काच भूस म्हणा एक टाईम आम्ही ते खाऊ घालतो.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आम्ही एक टाईम मुरघास कंटिन्यू खाऊ घालतो आम्ही. आमचं असं म्हणणं आहे.
तर तुम्हाला महिन्याचा म्हणजे आता ढेप झाली, मुरघास झालं, जे पण खाद्याचा खर्च असेल, महिन्याचा कितीपर्यंत खर्च जातो तुमच्या सात म्हशी ना?
हां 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 आठ म्हशी आठ.
सात आठ म्हशीला आणि दोन गायला किती खर्च जातो म्हणजे महिन्याचा?
आम्हाला जवळजवळ समज चाळीस पंचेचाळीस रुपये समय खायला खर्च येतो गाई सकट मुरघास सकट. आणि आम्हाला महिना पडतो समज एक लाख चाळीस हजार नाही एक लाख वीस हजार जवळजवळ महिना इन्कम कमवतो आम्ही. तर त्यामुळे समज आम्हाला खर्च पाणी जाऊन ऐंशी सत्तर हजार रुपये डोळे लावून उरतं आम्हाला.
अरे बाबा. एक म्हैस रोजचं किती दूध देतं?
एक म्हैस काढते नऊ लिटर दहा लिटर दूध काढते.
एक म्हैस.
हा एक म्हैस.
आता तुमच्या सात आठच्या आठ म्हशी दूध देते का सध्याला?
हां नाही, आठ म्हशीने आमच्या चार म्हैस दूध देत्या आणि एक गाय दूध देते.
हां.
बाकीच्या पुरं काही धंदा तर आमचा जवळजवळ महिना पडून आम्हाला
मग टो टोटल किती दूध निघतं आता सध्याच्या टायमाला?
आता दूध निघतं आपलं समज घ्या ऐंशी पंचवीस लिटर दूध निघतं जवळजवळ.
ऐंशी पंच्याऐंशी लिटर रोजचं.
हा उकडे उकडे धरून.
अरे बाप.
हा
दुधाचा भाव काय भेटतो नेमका आता सध्याच्या टायमाला?
गायचे दुधाचे भाव आहे समज घ्या सत्तर अठ्ठावीस रुपये आणि म्हशी दुधाचे भाव आहे समज घ्या आपल्याला बासष्ट रुपये तीस रुपये भाव नाही एक एकसष्ट रुपये भाव असे पडतात.
अच्छा, रोजचं तुम्ही दूध डेअरीवर नेऊन देता का?
हां हा काही डेअरीवर आहे काही हाटलीवर आहे त्याच्यामुळे की आपल्याला हां त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपलं हां बनतं.
अच्छा, हा म्हणजे हा सर्व मिळून तुमचं ऐंशी पंच्याऐंशी लिटर रोजचं. तर दादा तुम्हाला या व्यवसायातून सर्व खर्च म्हणजे ढेपीचा खर्च, तुमचं जाण्या येण्याचा सर्व खर्च वगैरे जाऊन किती पैसे उरतात तुम्हाला महिन्याला?
आपल्याला खर्च पाणी जाऊन ऐंशी ब्याऐंशी हजार उरतं.
महिन्याला.
हां आम्हाला एक लाख वीस हजार महिना कमवतो आम्ही. एक लाख वीस हजार कधी समय एक लाख तीस हजार असा महिना पडतो. काऊन की कधी कधी काय होतं थंडी वगैरे असते त्याच्यामुळे दूध कमी पडतं.
हम्म.
कधी कधी समज म्हशीचं टिकपिंग की केलेलं असलं तर दूध वाढतं. तर पाच दहा लिटर दूध वाढायला काही टाईम लागत नाही.
हम्म.
एप्रिल एवढा जाणार नाही.
आता म्हणजे मग एक लाख तीस वीस म्हणले तुम्ही, एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार, याच्यातून सर्व खर्च वगैरे जाऊन किती पडतो तुम्हाला
हां आपला खर्च पण ऐंशी ब्याऐंशी हजार उरतात हा महिन्याला.
महिन्याला?
आणि आम्ही दोघं भाऊ बंधू करणार आहे.
अच्छा, चालेल दादा, धन्यवाद तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये आले.
हां हां आम्ही माझं म्हणणं आहे.
लोकांना पण तुमच्यामुळे काही ना काही शिकायला भेटेल. तुम यांचे बंधू आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकुश दादाराव काळे, जस्ट माझे भाऊ लाईने लहू काळे. हा दुधाचा व्यवसाय एक गरीब परिस्थितीतून केलेला आहे.
तिघा भावाने हे हॉटेलमध्ये काम केलेलं आहे. आज हे दोघं भाऊ पंधरा एकर शेती करून दीड लाखाचे उत्पादन कमवणारे एकमेवा गरीब परिस्थिती म्हणून कष्टाळू. आज हे नोकरी नोकरीपेक्षा चाकरी हा शेतकरी एक नंबर असतो, पण लोकाला हा भाग कळत नसतो. लोक हा नोकरी नोकरी करत असतात. शेतकरी हा खरा हिरो आहे.
हम्म.
आज ही नोकरी चाकरी शेवटी घरीच येते. शेतकऱ्यांना मरण नाही आहे. हॉटेल असो का दूध व्यवसाय असो का कंपनी असो, आपलं आपलं विश्व प्राप्त करणं आपल्या हातात असतं. पण शेतकरी हा खरा हिरो आहे आणि त्याला मनापासून सलाम करतो. हे माझे बंधू आणि हे त्यांचे मित्र त्यांना भेट द्यायसाठी आलेले सर्वांना, सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. शिवाई दूधगंगा माता प्रसन्न.
हे आमच्या धंद्याचं नाव आहे.
माझ्या मोठ्या भावाचं नाव आहे
त्यांच्या व्यवसाय.
हां
खंडू दादाराव काळे, लहान्या भावाचं नाव आहे लवू लवू दादाराव काळे, माझं सगळ्यात लहान आहे मी अंकुश दादाराव काळे.
चालेल सर, तुम्हाला पण मा- धन्यवाद, तुम्ही माहिती दिली सर्वांना.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
हां हां आणि मग.
याच्याबद्दल लोकांना शिकायला भेटेल दूध व्यवसायाबद्दल.